नमस्कार मित्रांनो, स्पोर्ट्स किंगमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, भिवंडीमध्ये सर्वात मोठी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे या महिन्यात. तर मित्रांनो, तारीख आहे बावीस फेब्रुवारी ते पाच मार्च या रोजी. तर मित्रांनो, या स्पर्धेचे असे वैशिष्ट्य आहे की एक फोर व्हीलर कार व बत्तीस बाईकसह ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रात अशी एकदाच मित्रांनो वर्षातून स्पर्धा होते, केंद्रीय राज्यमंत्री पंचायती राज चषक दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, या स्पर्धेत आपल्याला प्रथम पारितोषिक अकरा बाईक पाहायला मिळणार आहे व चषक, द्वितीय पारितोषिक पाच बाईक, तृतीय दोन बाईक, चतुर्थ दोन, पाचवे एक, सहावे एक, सातवे आठवे एक आणि भिवंडी ओपनला मित्रांनो पाच बाईक आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ठाणे रायगड ही शो मॅचला आपल्याला एक बाईक पाहायला मिळणार आहे. कल्याण भिवंडीमध्ये एक बाईक आणि नवीन फोर्टी प्लस भिवंडीमध्ये आपल्याला एक बाईक पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हीच अपडेट आपल्यापर्यंत घेऊन आलेलो होतो. अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.